नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच सगळ्यात मोठी न्यूज म्हणजे सगळ्यात मोठी जी न्यूज आलेली किंवा काही दिवसापूर्वी जी आपली MPSC ची जी परीक्षा होती राज्यसेवा प्रिलिम्स ची 25 तारखेला होणार होती, म्हणजे या रविवारी जी होणार होती ती पोस्टपोन झालेली, बरोबर. खरं तर IBPS चा पण पेपर आहे रविवारी, त्याच्यामुळे परीक्षा आणि एक कारण होतंच, आयोगाने विचार नाही केला की डायरेक्ट परीक्षा ठेवली. आणि सगळ्यात महत्वाचं कारण की ॲग्रिकॉस जे कृषीच्या 258 जागा खूप वेळेस सांगितलं MPSC ला ऍड करा ऍड करा, पण MPSC ने ते ऍड केल्या नाही. शेवटी विद्यार्थ्यांनी खूप ठिकाणी निवेदन दिले मंत्र्यांना, शेवटी मग कुठेतरी पुण्यात बऱ्याच विद्यार्थ्यांना रस्त्यावर उतरावं लागलं आणि या सगळ्या गोष्टीचा विचार करून शासनाला MPSC ला परीक्षा पोस्टपोन करावी लागली. आणि आता काही दिवसामध्ये 258 जागा कृषीच्या ऍड होतील आणि जे MPSC चे काही विद्यार्थी आहेत, जे ॲग्रीवाले आहेत, ज्यांचं 4 विद्यापीठातून डिग्री झालेली, अशा विद्यार्थ्यांनी 258 जागांसाठी फॉर्म फिलअप होईल तर त्यांनी परत जे तालुका कृषी अधिकारी, जिल्हा कृषी अधिकारी ह्या पदांना त्यांनी टिक करून आणि तो फॉर्म परत सबमिट करायचा आहे, हे लक्षात घ्या. तो ते एक ऑप्शन आता सगळ्यांना अवेलेबल होणार आहे. म्हणून जे ॲग्रीचे विद्यार्थ्यांची ऍड नव्हती त्यांना परत एक नवीन चान्स आहे की 2024 मध्ये शेवटचा एक चान्स असणार त्यांच्यासाठी, ते परत नवीन ऍड मध्ये परीक्षा देऊ शकतात. पण प्रिलिम जी आहे ती तशीच होणार आहे, पण मुख्य परीक्षा जी ॲग्रीची असणार आहे ही परत 400 मार्काची रिटर्न फॉर्मॅटमध्येच असणार आहे, हे लक्षात घ्या. आणि 400-800 मार्काची जी परीक्षा ही आपल्या राज्यसेवेसाठी जी असणार आहे ऑब्जेक्टिव्ह पॅटर्न मध्ये असणार आहे, येतं लक्षात. आणि लवकरात लवकर आता कंबाईनची ऍड पण येणारच आहे. कंबाईनची 15,000ची ऍड येण्याचं विद्यार्थ्यांनी नोटिफिकेशन दिलेले, विद्यार्थ्यांनी शासनाला सांगितलेलं आहे की कमीत कमी 15,000चे तरी ऍड काढा. कंबाईन ग्रुप बी आणि ग्रुप सी ची पण ऍड ही लवकरात लवकर येईल, हे लक्षात घ्या. आणि बाकी सगळ्यात महत्वाची गोष्ट आणखी 2024 नंतर PSI ला पास होण्यासाठी 70 मार्कांचा क्वालिफाईंग क्रायटेरिया ठेवला होता फिजिकल फिटनेससाठी, आणि आयोगाने हा 60च कंटिन्यू केलेला आहे. सगळ्यात महत्वाची खुशखबर आहे, पण 70 मार्क घेणं फार अवघड आहे, म्हणून आता 60 मार्कालाच क्वालिफिकेशन ठेवलेले. म्हणजे 100 पैकी तुम्ही आता जे 23-24 ला 60 मार्काचं होतं तर ते सेम राहणार आहे, त्याच्यामध्ये कुठलाही काही बदल केलेला नाही. तर 100 पैकी फक्त 60 मार्क हे PSI ला फक्त तुम्हाला क्वालिफाईंग असणार आहे. हे आतामध्ये MPSC मध्ये सध्या झालेले काही बदल मी तुम्हाला सांगितले. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, राज्यसेवा ही 2 वेळेस पुढे गेली, ठीक आहे, गेली काही कारणास्तव म्हणजे ते विद्यार्थ्यांसाठीच पुढे गेली. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट पुढे का जाते की 2024 ची शेवटची सब्जेक्टिव्ह ऑब्जेक्टिव्ह पॅटर्न असणार आहे, त्याच्यानंतर सब्जेक्टिव्ह पॅटर्न चालू होतोय. म्हणून विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की ऍड वाढवा, जास्तीत जास्त जे जुने विद्यार्थी आहेत ते परीक्षा देऊन पास होऊन चालले जातील. पण एक लक्षात ठेवा, विद्यार्थी खूप आहेत, त्याच्यामुळे आयोग 2025 नंतर जो पॅटर्न येणार आहे 2025चा वर्णात्मक बॅच, ती पण बॅच आपण आपल्या Deore Academy मध्ये सुरू केलेली. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट की आपल्या Deore Academy मध्ये नवनवीन बॅचेस आपण सुरू करत आहोत. जसं रिझल्ट बघता, Deore Academyचं नाव बघता किंवा Deore Academyला येणारा रिस्पॉन्स हा खूप चांगला भेटतो दिवसेंदिवस. त्याच्यामुळे जे नवीन विद्यार्थी असतील त्यांनी आपण 26 ऑगस्ट 27 ऑगस्ट पासून नवीन बॅच टाकलेली आहे, MPSC foundation batch, UPSC foundation batch आणि त्याच्यानंतर स्पेशल बॅच सरस या ओरिएंटेड आपण एक नवीन बॅच चालू करतोय. सगळ्यात महत्वाची न्यूज की बऱ्याच दिवसापासून ती ऍड मुंबईची बीएमसी ची ऍड येणार होती, ऍड येणार आहे, ऍड येणार आहे, शेवटी बीएमसी ची ऍड आलीच. तशीच काही दिवसात नाशिकची एनएमसी पण येणार आहे, पण बीएमसी बॉम्बे म्युनिसिपल कॉर्पोरेशनची जी ऍड आलेली आहे तुम्ही बघू शकतात की मुंबई महानगरपालिकाची ऍड आलेली. याच्यामध्ये बघा आधीचं नाव, पूर्वीचं नाव काय होतं लिपिक, त्याला आता काय नाव ठेवलं होतं कार्यकारी सहाय्यक. म्हणजे कार्यकारी सहाय्यक हे नवीन पद नाव आता जाहीर केलेले आहे. आणि सगळ्यात महत्वाची ऍड म्हणजे काय की ह्या परीक्षेला वेगळा सिलेबस काही नाही, की जो तुम्ही तलाठी पॅटर्न अभ्यासला आहे, तुम्ही ग्रामसेवकचा पेपर दिलेला आहे, तुम्ही आरोग्य सेवकचा पेपर दिलेला आहे, तोच परत अभ्यासक्रम इथं करायचा. वेगळा अभ्यास करण्याची काही गरज नाही. सिलेबस काय काय असणार आहे तुम्ही तुम्हाला पुढे घेणारच, पण आपण बघूया की या ऍड मध्ये काय काय असणार आहे थोडक्यात. तर बघा ही जी परीक्षा आहे तर तुम्ही इथून या संकेतस्थळावरून तुम्ही फॉर्म भरू शकता. mcgm.government.in या वेबसाईट वरून तुम्ही इथून फॉर्म भरू शकता. हे सगळ्यात महत्वाचं. आता या पदाचं नाव काय आहे तर लक्षात घ्या, कार्यकारी सहाय्यक. काय नाव आहे तर कार्यकारी सहाय्यक. आधीचं नाव काय होतं त्याचं लिपिक होतं, ते चेंज करून आता काय केलं कार्यकारी सहाय्यक केलं, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर बघा पुढे जाऊया. आता बघा एकूण जागा किती आहेत रे, टोटल महाराष्ट्रामध्ये 1846 जागा आहेत. महाराष्ट्रामध्ये आहेत का नाही, फक्त मुंबईमध्ये. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, हा जॉब तुम्हाला आयुष्यभरासाठी मुंबईमध्येच असणार आहे. मुंबईच्या महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रात तुम्हाला आयुष्यभर जॉब करावा लागेल. ज्यांना मुंबईला जाणं शक्य आहे किंवा मुंबईला वाटतं की त्यांनीच मुंबईचा फॉर्म भरावा बीएमसीचा. तुम्हाला असं वाटतं की बदली होईल, बदली वगैरे होणार नाही, आयुष्यभर तुम्हाला बीएमसी मध्येच काम करावं लागणार आहे, हे लक्षात घ्या. आणि विशेष पद कुठलं तर कार्यकारी सहाय्यक, बरोबर. आणि त्याच्यानंतर बघा पदांची संख्या किती आहे तर 1846, गट क किंवा याला आपण काय म्हणतो ग्रुप सी मध्ये येणारं पद आहे, हे लक्षात महत्वाची गोष्ट आहे. आणि पुढे बघा आता याच्यामध्ये भरायची जागा किती आहे तर बघा जसं इथं तुम्ही बघू शकता अजा, जसं आपण याला म्हणू शकतो अजा, अजा म्हणजे अनुसूचित जमाती म्हणजे ST आणि जाती म्हणजे काय SC, विज, ब, हे तुम्ही बघू शकतात. या सगळ्या म्हणजे टोटल एकूण 604 अशा एकूण 1846 जागा दिलेल्या आहेत. आणि याच्यामध्ये तुम्ही बघू शकतात या वेगवेगळ्या कॅटेगरीसाठी जागा दिलेल्या आहेत. जसं याच्यामध्ये सर्वसाधारण महिला 30%, माजी सैनिक 15%, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, खेळाडू आणि पदवीधर एकूण असं एकूण जवळपास 1846 जागांची सगळ्यात बंपर ऍड आलेली आहे, लक्षात घ्या. तर जे प्रकल्पग्रस्त असतील, भूकंपग्रस्त असतील, माजी सैनिक असतील, अशा सगळ्यांसाठी रिझर्वेशन या ऍड मध्ये लागू झालेले आहे. तुम्ही हे बघू शकता विद्यार्थी मित्रांनो. इथं पुढे जाऊया, पुढच्या याच्यामध्ये काय काय घेतलं आपण ते बघूया. पुढे बघा याच्यासाठी आपण बघूया की ह्या याच्यात जाहीर काय केले. जसं तुम्ही बघू शकतात की आता बघा, याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे तुमचं वय. याच्यासाठी एज क्रायटेरिया किती असला पाहिजे. जसं तुम्ही बघू शकता, खुला 18 वर्ष ते 38 आणि मागास म्हणजे तुम्हाला ह्या ऍड साठी 18 वर्षापासून तर 38 वर्षापर्यंत, 18 वर्षापासून तर 43 वर्षापर्यंत इथं तुम्ही ओपन असणार आणि इथं तुम्ही SC ST असणार, OBC असणार. म्हणजे थोडक्यात 18 वर्षापासून तर 43 वर्षापर्यंत जे ओपन कॅन्डिडेट ते फॉर्म भरू शकतात. 18 वर्षापासून 38 वर्षापर्यंत ते जे जे ओपन कॅटेगरीमध्ये ते सगळे ऍड साठी फॉर्म भरू शकतात. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट की ऍड साठी क्रायटेरिया की जर आता बऱ्याच दिवसापासून चालू आहे की ते क्रायटेरिया चेंज करावे की तुम्ही परीक्षा ही पहिल्या अटेम्प्ट मध्येच पास केलेली असावी. म्हणजे तुमची जी पदवी ही तुम्ही पहिल्या अटेम्प्ट मध्येच पास केलेली असावी, त्याला तुम्हाला नापास होऊन चालणार नाही किंवा दुसऱ्या तिसऱ्या अटेम्प्ट मध्ये दिली असेल तर फॉर्म भरता येणार नाही. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, दहावी तुम्ही पहिल्या अटेम्प्ट मध्येच पास केलेली असेल. हे दोन क्रायटेरिया लावलेले आहेत म्हणून बऱ्याच विद्यार्थ्यांनी जे मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त गगराणी यांना निवेदन दिलेले आहेत, त्यांना मेल केलेले आहेत की याच्यामध्ये तुम्ही काय करा, सूट करा किंवा 2 ते 3 लाख विद्यार्थी फॉर्म भरण्यापासून वंचित राहू शकतात, म्हणून हा क्रायटेरिया कट होऊ शकतो. पण आतापर्यंत जवळपास 27,000 लोकांनी फॉर्म भरलेले आहेत, आणखी बऱ्याच लोकांनी फॉर्म भरायचं बाकी. आणि फॉर्म भरण्याची लास्ट डेट कधी? 9 सप्टेंबर पर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. लास्ट डेट कधी येतं? 9 सप्टेंबर पर्यंत तुम्ही फॉर्म भरण्याची लास्ट डेट, हे लक्षात घ्या. पुढे बघा, याच्यासाठी तुम्हाला एज क्रायटेरिया, जे माजी सैनिक वगैरे आहेत, यांना रिलॅक्सेशन मध्ये 2 वर्ष एक्स्ट्रा म्हणजे 45 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतात, हे लक्षात घ्या. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट की सर याला सिलेबस काय, बऱ्याच लोकांचा असं सर अभ्यास कसा करायचा, मग काय वाचायचंय, तर तुम्ही बघा याच्यामध्ये लक्षात घ्या, मराठी भाषा व्याकरण 25 क्वेश्चन, एका क्वेश्चनला 2 मार्क म्हणजे 50, माध्यम मराठी आहे. इंग्रजी भाषा व्याकरण 25, एका क्वेश्चनला 2 50, माध्यम इंग्रजी आहे. सामान्य ज्ञान एका क्वेश्चनला 2 50 आणि मराठी. आणि बौद्धिक चाचणी या विषयाला तुम्हाला रिझनिंग विचारलेले, मॅथ्स विचारलं नाही, तर इथं परत गुणिले 2 असे 50 आणि मराठी माध्यम मध्ये विचारलं जाणार आहे, हे लक्षात घ्या. त्याच्यामुळे बघा 100 गुणिले 2 असा टोटल परीक्षा किती मार्काची, 200. आणि ही परीक्षा कशी असणार आहे, ही MCQ pattern म्हणजे याला काय म्हणू शकतो आपण, ऑब्जेक्टिव्ह पॅटर्न मध्ये असणार आहे, हे लक्षात घ्या. तर साधा सरळ सेवेचा जो सिलेबस आहे, Marathi grammar, English grammar, reasoning आणि GS GK असा भाग असणार. सगळ्यात महत्वाची गोष्ट याच्यामध्ये तुम्हाला हा जो पॅटर्न इथं तुम्हाला दिसतो इथं, याच्यामध्ये बघा हा जो सामान्य ज्ञानचा भाग आहे, इथं तुम्हाला 25 मध्ये मिनिमम 10 क्वेश्चन हे तुम्हाला मुंबई महानगरपालिकेवर असणार आहे. मुंबई महानगरपालिकेबद्दल तुम्हाला अपडेट अभ्यास करावा लागणार आहे, कारण त्याच्यात कमीत कमी 10 क्वेश्चन तुम्हाला विचारले जातील. आणि मुंबई स्पेसिफिक, मुंबई जिल्हा, मुंबई शहर, मुंबईमध्ये तुम्हाला 10 मार्काचा भाग करायचा आहे, तो हे लक्षात घ्या. बाकी 15 मार्काचा भाग हा तुम्हाला काय असणार आहे, बाकी GS वर असणार, हिस्ट्री, जॉग्राफी, पॉलिटी, इकॉनॉमिक्स वर असणार आहे. पण 10 मार्काचा भाग हा स्पेसिफिक तुम्हाला फक्त मुंबईसाठी काम करायचं आहे, हे लक्षात घ्या. बाकी विद्यार्थी मित्रांनो याच्यामध्ये बघा, जसं तुम्हाला मी सांगितलं की मराठी व्याकरणचा जो भाग असणार आहे किंवा इंग्लिश व्याकरणचा जो भाग असणार आहे, मराठी व्याकरण जो भाग आहे तो सरळ सेवेचा भाग आहे.
सरळ सेवेचा भाग आहे, तर सरळ सेवेच्या भागानुसार तुम्ही तयारी करू शकतात, हे लक्षात घ्या.